आज नगरमध्ये पत्रकारांशी बोलत असताना बीड जिल्ह्यातल्या घटनेच्या बाबतीत संपूर्ण महाराष्ट्र सुन्न आहे अत्यंत अमानवी दुर्दवी घटना आहे कदापि तिचं समर्थन करता येणार नाही गेल्या एक महिन्यापासून मी बारकाणी पाहत हो घटने तो होतो झालेल्या घटनेचा निषेध हा मोठ्या प्रमाणात झाला पाहिजे तो होतोय आरोपीतन जे निष्पन्न होतील त्यांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे परंतु दुर्दैवान दोन दिवसापूर्वी बीड जिल्ह्यातले आमदार सुरेश दस यांनी कुठल्याही अर्थाने या बीडच्या घटनेशी संबंध नसताना अचानक प्रमाणे एका विशिष्ट बिंदूचे म्हणजेच अर्थात रोस्टरचे अर्थात एका जातीचे एका वर्गातले लोकच बीड जिल्ह्यामध्ये काम करतात त्यांना एनटी ते नोकरी मिळते ती ओबीसी ते काम करत नोकरी करतात ओपनमध्येही करतात मला मोठा आश्चर्याचा धक्का बसला त्यांच्या बोलण्याला आदरणीय दमान्याताईंनी दुजोरा दिला आणि या गोष्टीला माझा आक्षेप आहे की ह्या घटनेचा आणि ह्या स्टेटमेंटचा काहीही विसंगती आहे जी सगळी विसंगती काही संबंध या घटनेशी आणि मग असं असताना एखाद्या वर्गाच्या एखाद्याच्या जातीच्या पर्टिक्युलर नोकरी बद्दल रोस्टर बद्दल बोलण्याचं कारणच काय होतं म्हणजे याचा अर्थ तुम्ही काहीतरी विशिष्ट हेतू ठेवून कुठंतरी रिझर्व माइंडनी तुम्ही या बद्दल या समाजाबद्दल गरज नसताना स्टेटमेंट केल्या आम्ही कोणाच्याही मदी नाहीत आम्हीचा कोणालाही विरोध नाही आम्ही कोणाचं समर्थन करू इच्छित नाहीत पण जो समाज पिढ्याना पिढ्या वस्तुंडी कामगार म्हणून ओळखला जातो त्या वस्तुंडी कामगारांची मुलं आज आमचे संत श्रेष्ठ भगवान बाबा आणि वामन भाऊंच्या शिकवणीमुळे मोठ्या प्रमाणात शिक्षण घेत होते घेत आलेत अत्यंत बुद्धिमान समाज आहे कष्टाळू समाज आहे आणि केवळ या सगळ्या गोष्टीमुळं आज माझ्या समाजातली मुलं प्रशासनात अत्यंत उत्तम दर्जाने अधिकार म्हणून काम करतायत केंद्र सरकारमध्ये काम करतायत आम्हाला घटनेनं केंद्रामध्ये ओबीसीचं आरक्षण आहे महाराष्ट्रामध्ये एंटी डच आहे आणि अर्थात आमची मुलं बुद्धिमान असल्यामुळे ओपन कॅटेगरीतनं सुद्धा उत्तीर्ण होतात प्रथम क्लासनी पहिल्या क्लासनी उत्तीर्ण होतात आणि मग आमचा हे काही संबंध नसताना तुम्ही पर्टिक्युलर बंदारी समाजाबद्दल असं स्टेटमेंट करणं त्याच्या प्रशासकीय घटनेने दिलेल्या अधिकाराबद्दल असं बोलणं हे आम्हाला डॉमिनेट करणार आहे आणि आमच्याबद्दल महाराष्ट्रात इतर समाजांच्या मनात गैरसमज निर्माण करणारे स्टेटमेंट आहे आणि ह्या स्टेटमेंटला माझी हरकत आहे सुरेश धस यांनी हे जाणीवपूर्वक केवळ विखारी विषारी पद्धतीने हा मुद्दा मांडलेला आहे याच्यातनं आमच्या तरुण मुलांच्या मनावरती मोठा परिणाम होणारा गोष्ट आहे कारण आज आमची मुलं अत्यंत स्पर्धात्मक परीक्षेमध्ये अग्रेसर आहेत आणि याच्याबद्दल कदाचित आमच्याबद्दल गैरसमज निर्माण झाला तर माझ्या समाजातल्या नव्या पिढीचं हे नुकसान होईल आणि म्हणून मी याच्यावरती आक्षेप घेतला आहे